अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण सध्या वामनराज प्रकाशनची पुस्तके जी वाचत आहोत त्यात परमपूज्य शकुंतलाताई आपटे लिखित सध्या आपण माझे माहेर पंढरी हे पुस्तक वाचण्यास घेत आहे. आज आपण माहेरचा पहिला मार्ग पाहिला, आज माहेरचा दुसरा मार्ग बघूया. माहेरचा दुसरा मार्ग. आपल्या माहेराला जाण्याचा दुसरा मार्ग देखील श्री संत एकनाथ महाराज सांगतात. तो म्हणजे जीवाला त्याच्या भावाने व बहिणीने बोलावून न्यायचे, मात्र त्यासाठी त्या जीवाची आपल्या भावाबरोबर जायची तयारी पाहिजे. ज्या संसारात तो अडकला आहे त्याचा त्याला वीट आला तरच हे होते, परंतु जीवाला संसारच आवडतो, त्याला काय करणार? परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराजांना एकाने विचारले, महाराज तुम्ही बघितलेला सर्वात मोठा चमत्कार कुठला? त्यावर त्यांनी सांगितले, मला संसाराचा त्रास होतो म्हणून प्रत्येकजण येथे तक्रार घेऊन येतो, पण येथून गेल्यावर परत संसारातच रमतो. हे केवढे आश्चर्य आहे. ज्याच्यापासून एवढा त्रास होतो त्यातच किती दिवस गुरफटून घ्यायचे? आपण जर बाहेर गावाला गेलेलो असलो तर तेथून आपल्या गावी परत येताना गावाच्या खुणा, मग ओळखीचे रस्ते, आपले घर बघितल्यावर किती बरे वाटते. नंतर घरात शिरल्यावर तर होम स्वीट होम असे म्हणून आपण शांत स्वस्थ होतो. तसेच या संसारातल्या कटकटींना कंटाळलेल्या जीवाचे होते. त्याला या माहेरच्या खुणा अनुभवांच्या रूपाने दिसायला लागल्या की बरे वाटू लागते व माहेरची वाट सापडली की तो शांत स्वस्थ होतो. हा अनुभव परमपूज्य श्री मामांपाशी माऊलीत गेल्यावरही येतो. या शांतीचे स्वरूप खूप निराळे आहे हेही आपल्या लक्षात येते. अशी शांती ही त्या माहेरच्या रस्त्यावरची एक मुख्य आल्हाददायक अशी खूण आहे. साधू आणि निंदक. एक साधू होते. ते रोज स्नानाला नदीवर जात असत. स्नानाहून येताना वाटेत श्री शंकराच्या देवळात दर्शन घेऊन ते घरी परत जायचे. ते जात असत त्या वाटेवर नेहमी त्यांचा एक निंदक बसलेला असे. त्याला त्यांना नावे ठेवण्यातच फार आनंद वाटे. ते मात्र शांतपणे त्याच्या शिव्या ऐकत असत. एखाद्या दिवशी जर तो दिसला नाही तर ते त्याची चौकशीही करीत. एक दिवस तर तो त्यांची निंदा करीत त्यांच्या मागून आला.
त्या साधूंचे घर ज्या गल्लीत होते त्या गल्लीच्या तोंडाशी आल्यावर ते साधू थांबले व त्याला म्हणाले, आता तू येथून परत जा अशी तुला विनंती करतो. उरलेल्या शिव्या तू उद्या दे, पण आता येथून परत जा. मग तो निंदक तेथून परत गेला. असे बरेच वेळा झाल्यावर त्याला राहवेना. त्याने एके दिवशी त्या साधूंना विचारले, तुम्ही मला येथून परत का पाठवता? मी गल्लीत आलो तर मला काय त्रास होईल? त्यावर ते साधू शांतपणे म्हणाले, ह्या गल्लीत माझे भक्त राहतात. त्यांनी जर तुझ्या शिव्या ऐकल्या तर ते तुला ठारच मारतील. हे ऐकताच त्या निंदकाने त्यांचे पाय धरले व तो गहिवरून म्हणाला, एवढी शांती कुठे मिळवलीत? तो मार्ग मला दाखवा व माझे अपराध पोटात घालून मला क्षमा करा. साधू संतांची शांती हे त्यांच्या माहेरचे देणे असते. ते अक्षय, अभंग व अखंड असते, कारण ते देणारे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः श्री भगवंतच असतात. पुंडलिक नावाचा बंधू. आपण मगाशी बघितले की या शक्तीचे दोन पुत्र आहेत. एक पुत्र जीव आहे व दुसऱ्या पुत्राचा उल्लेख ते पुढच्या चरणात करतात की पुंडलिक बंधू आहे त्याची ख्याती सांगू काय. पंढरी क्षेत्रात श्री संत पुंडलिक होऊन गेले, तो माझा भाऊ आहे असे श्री संत एकनाथ महाराज म्हणतात. श्री संत पुंडलिकांनी आई वडिलांची अत्यंत मनोभावे सेवा केली. योगामध्ये मात्र पुंडलिक याचा अर्थ वेगळा होतो. या चंद्रभागेच्या तीराने म्हणजे सुषुम्नेमधून जात असता जर आज्ञाचक्राच्या पुढे जायचे असेल तर जीवाला कोणीतरी न्यायला येतो, तोच हा पुंडलिक नामक भाऊ. पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की माहेरी जेव्हा मुलगी जायची तेव्हा तिला न्यायला तिचा भाऊ यायचा. योगातही असेच आहे. जीवाला श्री भगवंतापाशी आणायला त्याचा भाऊ पुंडलिक येतो. पुंडलिक म्हणजे प्रखर विशुद्ध वैराग्य. या विरक्तीचे वर्णन करताना श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे विषय राधिकी रससोये, जे जेवणात ठाऊची होये, तै तो ताटची सांडुनी जाये जयापरी. या प्रकारचे वैराग्य जोपर्यंत आतून येत नाही, संसाराची ओढ जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत माहेराची वाट समजत नाही, तोपर्यंत आज्ञाचक्रापर्यंतही फारसे जाता येत नाही. आज्ञाचक्राच्या अलीकडे ते मन आहे. मन जोपर्यंत जोमात आहे तोपर्यंत वैराग्याचेही फारसे चालत नाही. या वैराग्याच्याच बरोबर विवेकही असतो. विवेकाचे प्रकार. विवेक हा अनेक प्रकारचा असू शकतो, तो कसाही असो, पण जर शास्त्र मानणारा असला तर त्याचा उपयोग वैराग्यापर्यंत जायला निश्चितच होतो. काही वेळा विवेक प्रासंगिक असतो, स्वार्थी देखील असतो. प्रासंगिक म्हणजे प्रसंगानुसार आलेला विवेक हा चुकीचाही असू शकतो किंवा शास्त्राप्रमाणे उत्तमही असू शकतो. घरी अतिथी आला तर आपण त्याचे स्वागत करतो, त्याला खायला प्यायला देतो. हा धर्मपालन करणारा उत्तम विवेक झाला. स्वार्थी विवेक मात्र आपल्याला जसे हवे तसे वागायला उद्युक्त करतो. एकदा एका गुरूंनी प्रवचनात सांगितले की जर रस्त्यावर पैसे दिसले किंवा काहीही दिसले तरी उचलू नये. त्यांच्या एका शिष्याला नेमके रस्त्याला नोटांचे बंडल पडलेले दिसले. त्याने विचार केला, घेतले पैसे म्हणून कुठे बिघडले, नाहीतरी एखादा चोरच नेणार, म्हणून त्याने हळूच ते बंडल उचलले. हा स्वार्थी विवेक झाला. एकदा का श्री भगवंत मनाला अनुभवाने पटले की मग मात्र स्वार्थ सुटत जातो. मनाला श्री भगवंत अनुभवानेच पटावे लागतात, कारण त्यांनी एकदम समोर येऊन उभे राहावे एवढे आमचे भाग्यच नाही. तेव्हा माहेरच्या वाटेच्या खुणा म्हणजेच अनुभव, मग ते प्रपंचातले असोत अथवा अध्यात्मातले असोत, अनुभव आले की मगच मनाला श्री भगवंत पटतात. शास्त्रांनुसार आचरण. विवेक जर योग्य तऱ्हेचा हवा असेल तर आचरण शास्त्रशुद्ध असावे. पण शास्त्रपालन म्हणजे काही फार अवडंबर आहे असे मानू नये. त्यासाठी देखील दोन मार्ग असतात. एक म्हणजे सर्व शास्त्रांचा अभ्यास करून त्याप्रमाणे काटेकोर आचरण ठेवणे. पण एवढे करणे सध्याच्या काळात शक्य नाही व तशी अनुकूल परिस्थितीही नाही. निम्मे आयुष्य गेले संसाराच्या खस्ताखान्यात आणि उरलेल्या आयुष्यात एवढे सगळे करणे शक्यच नाही. मग हे शास्त्र आचरणात आणायचे कुठून? त्यासाठी उत्तम असा दुसरा मार्ग म्हणजे सद्गुरू वाक्य हेच आमचे शास्त्र व्हावे. श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज याबद्दल म्हणतात की जयाचे वचन वचत्र वाहे गुरुनामाचे मंत्र, गुरुवाक्या वाचुनी शास्त्र हाती न शिवे. आपल्या गृहस्थाश्रमी घरात नवऱ्याचे वाक्य बायकोला प्रमाण असते, तसेच बायकोचे वाक्य नवऱ्यालाही प्रमाण असते. याचा अर्थ वेडेवाकडे काहीही ऐकावे असे नाही. जे हानिकारक आहे ते तर काही नाहीच नाही. एकमेकांचे हृदगत समजायला व त्याप्रमाणे वागायला मात्र मनाची पूर्ण एकरूपता लागते. एकमेकांबद्दल पूर्ण प्रेम व विश्वास लागतो, तरच ती वाक्ये शास्त्र ठरतात, अन्यथा नाही. परमपूज्य श्री मामांच्या आईवडिलांचे उदाहरण घ्या. परमपूज्य श्री मामांच्या वडिलांना अत्यंत हौस होती की निरनिराळे साधुसंत बोलवायचे, त्यांना जेवू खाऊ घालायचे, त्यात त्यांना मोठा आनंद मिळत असे. परमपूज्य श्री मामांच्या मातोश्रींना त्यांची ही आवड चांगलीच माहिती होती. त्यांच्या मनात जरी आले की आज घरी श्रीखंड असेल तर किती बरे होईल, घरी भोजनाला चार पाहुणे घेऊन जावे, तर घरी खरोखरीच चार माणसांचा श्रीखंडासहित स्वयंपाक तयार असे. याला मनाचे एकरूपत्व व प्रेम किंवा विश्वास लागतो. शास्त्रांचा पायाच प्रेम आणि विश्वास हे उद्या पाहूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.